यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यात SD enterprises व Gaurav joint venture private limited company, Niljai opencast mines company गेल्या 5 वर्षांपासून निलजाई ओपनकास्ट माइन्स वेकोली वणी क्षेत्राच्या या कार्यक्षेत्रात ओबी उत्खननाचे कार्य करीत आहे. परंतु आपल्या कंपनीला वेकोली प्रशासनाने वारंवार मुदतवाढ दिली. त्यानुसार आपल्या कंपनीचे काम अजूनही पूर्ववत सुरू आहे. कामगारांवर मोठा अन्याय झाला आहे. जोपर्यंत आपली कंपनी सुरू आहे, वेकोलीत खाणीमधून ओबीचे उत्खनन होत आहे, तोपर्यंत कामावरून काढलेल्या 65 कामगारांना पूर्ववत रुजू करण्यात यावे. कामगारांवर उपासमारीची पाळी आली असून त्वरित कंपनी व्यवस्थापक यांनी कामगारांना कामात घ्यावे, अन्यथा 1 फेब्रुवारी 2025 पासून बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे.
मी अनिल बोबडे, राहणार तरोडा येथील स्थायिक आहे आणि मी गेल्या 6 वर्षापासून HD कंपनीमध्ये कार्यरत आहे. आमचे 65 जे काही कार्यकर्ते आहे कंपनीमध्ये काम करणारे, त्याच्यापैकी काही 35-40 लोक इथं उपोषणाला बसलेले आहे. आमचं उपोषण 27/1/2025 पासून सुरू झालेलं आहे आणि जर का कंपनीनं आम्हाला काही रिझल्ट दिला नाही तर आम्ही 1 तारखेपासून आमरण उपोषणाला बसू. ही कंपनीना आमची आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आमचे जे काही मागण्या आहे त्या पूर्ण कराव्या, त्यांनी रिझल्ट लवकर द्यावा आणि जे टेंडर आहे, ज्या कंपनीला टेंडर भेटला आहे त्याच कंपनीचं काम इथं सुरू आहे आणि त्या कंपनीनं आमच्या लोकल लोकांवर एवढा अन्याय केला आहे की आम्हाला मेलेले कुत्रेसुद्धा तिथून उचलून फेकायला लावलेले आहे. जेव्हा त्यांच्यापाशी सगळे मशिनरी अवेलेबल आहे, खड्डेसुद्धा बुजवायला लावलेले आहे. आणि त्याच्यानंतर कंपनीमध्ये जे परप्रांतीय लोक काम करून राहिलेले आहे, मग त्यांनाच का कामावर ठेवण्यात आलं आहे ना? आमची जे लोकल लोक आहेत इथचे, त्यांना का वगळण्यात आलेलं आहे त्या कंपनीमधून? कारण कंपनीचं काम आणखी 2 महिने सुरू राहणार आहे, तर मग आम्हाला मधातूनच का कंपनीनं काढून टाकला? दुसरी कंपनी आहे गौरव, जॉईंट व्हेंचरमध्ये काम करून राहिलेली आहे गौरव कंपनी ते एंटरप्राइजेस.
मारुती गोवारदीपे, राहणार तरोडा. मी इथला स्थानिक आहे. इथं SD enterprises नावाची कंपनी प्रायव्हेट WCLमध्ये कार्यरत काम चालू आहे. ओबी काढण्याचं काम राहते या कंपनीचं. यांनी इथील स्थानिक लोकांना 16/1/2025 रोजी काढून टाकलेलं आहे. पण कंपनीचं काम हे 6 वर्षापासून चालू आहे. 22 फरवरीपर्यंत कंपनीचं काम चालू आहे, परंतु यांनी स्थानिक लोकांनाच काढलेलं आहे. बाकी परप्रांतीयांना काम चालूच आहे आणि हे स्थानिक लोकांवरच का अन्याय? जे बाहेरचे लोक आहे ते इथे येऊन काम करायचे आणि इथचे लोक का जे खाली राहायचे? हा आमच्यावर झालेला खूप मोठा अन्याय आहे. तरी आम्ही इथं आमरण उपोषणाला 27/1/2025 पासून बसलेलो आहोत, तरी आम्हाला प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आहे.
अशी अपेक्षा आहे की आम्हाला इथून <coughs> गुजरातला ट्रान्सफर दिली आहे, पण ह्या लोकल लोकांसाठीच ट्रान्सफर दिली आहे आणि बाकीचे लोक जे आहेत ते इथं काम करत आहे.
कंपनीतून
नाही नाही, तिकडे कशाला जाणार आम्ही?
पाहिजे.
इथं आमच्या जमिनी WCला जाऊन इथं कंपन्या बाहेरून येऊन काम करते आणि बाहेरच्या लोकांना इथं रोजगार मिळत आहे, स्थानिक लोकांना इथं रोजगार नाही. मोठ्या मुश्किलनं 5-10% फक्त लोकल लोकांना इथं रोजगार मिळला जाते आणि बाकीचे 90% आहे ते बाहेरच्या लोकांना रोजगार दिला जाते, UP, MP, Bihar. हा इथं अन्याय होता कुठं ना कुठं लोकांवर, पण प्रशासन काही दखल घेत नाही.
HD कंपनीचा मी संदीप भोयरचा वर्कर आहे. मी राहणार इथला स्थानिक तरोड्याचा आहे. तर मी HD कंपनीत गेल्या 5 वर्षापासून काम करत आहे. HD कंपनीचं काम हे फरवरी 22पर्यंत आहे, परंतु यांनी आमच्या तरोड्यातील आणि उकणीतील आणि निलजईमधील 65 कामगारांना अचानक कामावरून काम कमी झालं मग हे कारण सांगून काढून टाकलं. फक्त स्थानिकच लोकांना काढलं आणि त्यांनी UP, Bihar, MP वाल्यांना कोणालाच इथून बाहेर काढलं नाही. आणि आमची मागणी अशी आहे की जोपर्यंत तुमचं 22 तारखेपर्यंत काम आहे तोपर्यंत आम्हाला कामावर ठेवण्यात यावं, कारण की त्यांचं काम सुरू आहे म्हणून. पण कंपनी ही गोष्ट ऐकायला तयार नव्हती, म्हणून आम्ही 27/1/2025 पासून उपोषणाला बसलेलो आहोत. आता आम्ही 30 तारखेपर्यंत म्हणजे आज उपोषणाचा चौथा दिवस, तरी पण कंपनी आम्हाला कोणताही रिप्लाय द्यायला तयार नाही आहे. आम्ही 30 तारखेपर्यंत त्यांना पुन्हा मुदत दिली आहे की काहीतरी आम्हाला यावर उत्तर द्यावं, तोडगा काढावा. न काढल्यास आम्ही 1 तारखेपासून आमरण उपोषण सुरू करत आहे. आणि हा लोकल लोकांवर झालेला अन्याय आहे. त्यांनी फक्त लोकल मुलांनाच काढला आहे, कारण काम कमी झालं हे कारण सांगून. आमचं म्हणणं आहे की तुम्हाला काढायचंच होतं तर सगळ्याच लोकांना इथून काढायचं होतं, फक्त स्थानिकच लोकांना का काढत आहे?
क्या लेना.
आता HDच कंपनी नाही तर गौरव कंपनीने सुद्धा 65 लोकांना पुन्हा 1 तारखेचा अल्टिमेट दिलेलाच आहे, फक्त तो लोकल लोकांनाच दिलेला आहे. तर माझी प्रशासनाला अशी एक विनंती आहे की आमच्या या झालेल्या अन्यायाकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं व आम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. आणि आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही असंच उपोषणाला बसून राहू.